नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
माशाची उलटी विक्रीसाठी आणलेल्या आरोपी एजाज मिरकर, राहणार पिंगी मोहल्ला, मिरकरवाडा याला रत्नागिरी गुन्हे शाखेने MIDC येथे सापळा रचून घेतले ताब्यात. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपी खिबर उर रहमान याला अकोला अकोट फाईल पोलिसांनी 24 तासात जेरबंद करून 5 लाखांचा मुद्देमाल केला हस्तगत. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. भांड्याचे दुकान फोडणारे दोन चोरटे अनिकेत इंगळे व साहिल शेख यांना पुणे वाघोली पोलिसांनी ताब्यात घेऊन 59,000 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. डोक्यात लोखंडी पहार मारून खून करून पळून गेलेल्या आरोपींच्या अवघ्या 2 तासात पुणे काळे पडळ पोलिसांनी आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. बेकायदेशीर अग्निशस्त्र व जिवंत काडतूस बाळगणारा आरोपी सिद्धेश्वर ढेरे अखेर पुणे बाणेर पोलिसांच्या जाळ्यात. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. परतपूर शहरात व जालना जिल्ह्यात मोटारसायकल चोरी करणारे आरोपी विष्णू माने, वैभव धरपडे व सुभाष जाधव यांच्या परतपूर पोलिसांनी आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. मिरज ग्रामीण पोलिसांनी निर्बंधित केलेले सुगंधी तंबाखू व गुटख्याची अवैध वाहतूक करणारे आरोपी पंकज माने, अक्षय माळी, दीपक कांबळे, आकाश रामचंदानी व बिरमा गिडवानी यांना जेरबंद करून 9 लाखांचा मुद्देमाल केला जप्त. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. हातात हत्यार घेऊन खुलेआम फिरणाऱ्या आरोपीच्या अकोला एलसीबीने एका जागरूक नागरिकाने दिलेल्या खबरीनुसार आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. कुणबी Chamber of Commerce and Industries आयोजित नालासोपारा येथील 3 जुलै 2025 रोजीच्या प्रदर्शनात गणेशोत्सव खरेदीसाठी जमली झुंबड गर्दी. प्रतिनिधी मुख्य संपादिका दीप्ती भोगल. महाराष्ट्र के बीएसएनएल विभाग की 4 टन से अधिक की केबल चोरी का मामले में राजस्थान के कोतवाली निम्बाहेड़ा पुलिस ने तीन आरोपी को गिरफ्तार करके चोरी का माल बरामद करके कंटेनर किया जब्त. प्रतिनिधि गोपाल अग्रवाल.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.